ब्रॉड टू यू बाय टेक्नो स्पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स त्यांना भाजपनं एक असं आहे की एनडीएसोबत जाण्याचा मी निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे स्वाभाविकपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यात आणि ज्या ज्या ठिकाणी राज्याच्या बाहेर लढेल त्या त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाठिंबा हा भारतीय जनता पक्षाकडून मिळणार आहे दुसरं की वाट जागा वाटप अद्याप झाली नाही राज्यातली कधीपर्यंत जागा वाटपाचा तिढा काही राहिलेला नाही ऐंशी टक्क्याच्या बाबतीमध्ये जागांच्या जा जा संदर्भामध्ये अतिशय समन्वयपणाने त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे उरलेल्या बाबतीमध्ये जी राहिलेली आहे ती कदाचित उद्या संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी संपेल आणि ती संपल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाने वीस जागांच्यावरती उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केलेले आहेत आता राहिले तर उठलेल्या अठ्ठावीस जागांच्यावरती उमेदवार जाहीर करणं ज्या जागा शिवसेनेच्याकडे येतील त्याच्या बाबतीमध्ये शिवसेनेचे अध्यक्ष आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे त्यांचे उमेदवार त्या ठिकाणी घोषित करतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ज्या जागा मिळतील त्याची घोषणा अधिकृतपणाने राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा मी प्रांताध्यक्ष असेल प्रफुल्ल असेल आम्ही सर्वत्र म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणाने करू पण आम्हाला याची जाणीव आहे की आता पहिल्या टप्प्यातली अधिसूचना पूर्व विदर्भातली त्या ठिकाणी निघालेली आहे त्यामुळे यादी लवकर घोषित करणं हे पुढच्या काही कालावधीमध्ये अभिप्रेत आहे सर कालसुद्धा वर्षावरती बैठक झालेली होती तिन्ही युतीतील पक्ष महत्त्वाच्या पक्षातील प्रमुख नेते तुम्ही सुद्धा होता त्यामध्ये मात्र ज्या ज्या ठिकाणी तिढा निर्माण झालेल्या त्यावरती चर्चा झाल्याची माहिती आहे बऱ्याच जागांवरती अजून तिढा कायम असल्याचं पाहायला मिळत आहे जी अंतिम बैठक आहे ती दिल्लीला होणार असल्याची सुद्धा चर्चा आहे मी मग सांगितलं की विडा काही नाही एक बऱ्याच जागांवरती नाही ऐंशी टक्के काम संपलेलं आहे राहिलेल्या जागांच्या हस्ती एक दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी चर्चा होईल कालसुद्धा आमची दीर्घकाळ बैठक झाली वस्तुती ती खरी आहे माननीय मुख्यमंत्री मोदय होते आदरणीय देवेंद्रजी होते आदरणीय अजितदादा होते मी स्वतः होतो चंद्रशेखरजी बावनकुळे होते प्रदीर्घ चर्चेतून आम्ही आगामी येणाऱ्या निवडणुका केवळ जागांच्या वाटपापुरतं सीमित नव्हे तर प्रचाराचं नियोजन एकंदरीत या संबंध निवडणुकीला सामोरं जात असताना घटक पक्षाला विश्वासात घेणं आणि मग महायुती म्हणून जाण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या काही आवश्यक बाबी होत्या त्या गोष्टीवरती आम्ही सखोलपणे चर्चा केली त्या दृष्टिकोनातून उद्याच्या भवितव्यामध्ये अंमलबजावणी झालेली पाहायला विजय शिवतारे आरोप आरोप करत आहे तुमच्यावर सुद्धा आरोप केला आणि दादावर सुद्धा केला अजित पवार हे शरद पवारमुळेच मुळेच आतापर्यंतची ओळख आहे अजित पवार शरद पवार मुळेच मोठे झाले असा त्यांनी वक्तव्य केलं तसंच सुनील तटकरे यांनी फ्रॉड करून पैसे कमवला असा एक तुमच्यावर सुद्धा आरोप केलेला आहे के कसं आहे की फार किंमत दिली की माणसाला स्वतःला असं वाटतं की आपण काहीतरी खूप मोठे आहोत याच्यापेक्षा विजय शिवतारांच्या कुठल्याही गोष्टीचं महत्त्व आम्ही त्या ठिकाणी देऊ इच्छित नाही त्यांच्या संदर्भातला निर्णय जो काही घ्यायचा असेल तर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे त्या ठिकाणी घेतील माणसाच्या मनस्थितीवरती परिणाम झाला किंवा अशी वक्तव्य बाहेर पडतात त्याच्यापेक्षा वेगळं काही नाही नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत येतोय म्हणते संदर्भात काही चर्चा झाली काही <laughs> बोल भिडूसारखा नवीन भिडू आहे का, का। <laughs> एक असं आहे की शेवटी ती चर्चा राष्ट्रीय पातळीवरती त्या ठिकाणी सुरू आहे आणि कालच माध्यमांनी दाखवलं गेलं की काल मुख्यमंत्री सुद्धा त्यांची चर्चा झाली बघूया आता एक दोन दिवसामध्ये मला असं वाटतं त्यांनीसुद्धा बैठक आज का उद्या काहीतरी बोलवल्याचं ऐकिवात आहे मला माहिती नाही त्या ठिकाणी पण त्या संदर्भातला सुद्धा जो काही निर्णय असेल एका दोन तीन दिवसामध्ये त्या बाबतीतली अंतिम गोष्ट होईल एक असं आहे की राजकारणातली समीकरण ही बदलत असतात केवळ आमच्या पुरता सीमित आरोप केलेत असल्यातला का भाग नाही ज्यांच्या समय ते इच्छितात त्यांच्या बाबतीतली सुद्धा त्यांची वक्तव्य काय काय ठिकाणी असू शकतात राजकारणामध्ये होत असतं आज महाविकास आघाडीमध्ये सुद्धा एकत्रित असलेल्या पक्षांनी एकमेकाच्या वरती आरोप केले नाहीत का उद्धव ठाकरेंनी काँग्रेसवरती राष्ट्रवादी हो काँग्रेस पक्षावरती हो आरोप केले नाहीत का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यावेळच्या उद्धवजींच्यावरती आरोप केले नाहीत का काँग्रेसने के केले नाहीत का राजकारणामध्ये होत आणि त्याला ती राजकारणातली एक ती अपरिअर्थ आहे असं पण त्या ठिकाणी सर्वांनी मानावं धन्यवाद सीट शेअरिंग का जो फॉर्म्युला है अब तक तय नाही हो पाया है लगातार मीटिंगो का दौर जारी है कल रात को भी आपकी मीटिंग हुई ती सागर बंगले पर गे क्या कोई जो है निष्कर्ष निकला है कोई फार्मूला तय हुआ है सर क्योंकि एक नया पार्टनर आप लोगों के साथ आने की बात हो रही है राज ठाकरे भी आ रहे हैं तो उन सब कुछ बातों को लेकर कोई चर्चा हुई कुछ फाइनल हुआ हमारी मीटिंग सागर पे नहीं होगी हमारी मीटिंग वर्षा पे होगी तो मैं रेक्टिफाई करता हूँ वहाँ के राज्य के मुख्यमंत्री थे दोनों उप मुख्यमंत्री थे मैं भी था चंद्रशेखर जी बावन को थे मैं आपको इतना दिलाना चाहता हूँ बात करना चाहता हूँ कि कल या परसों तक सीटों का बंटवारा वहाँ पे हो जाएगा नए पार्टनर आ रहे कि नहीं रहे आ रहे इसके बारे में भी जो कुछ निर्णय लेना है दो दिन के अंदर वहाँ साफ ये सीट शेयरिंग यहाँ पर तय होगी कि दिल्ली में होगी अजीत पवार साहब क्या दिल्ली जाने वाले हैं इस बारे में भी कोई चर्चा हुई है फाइनली देखिए दिल्ली में ही इसके बारे में अंतिम फैसला वहाँ पे हो जाएगा शायद कल या परसों